नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला श्रावण स्पेशल अगदी खमंग कुरकुरीत कमी तेलकट आळूवडी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी पाहूया. तर सर्वात अगोदर इथं मी लाल देठाची एक सात ते आठ अळूची पानं घेतली आहेत. ती स्वच्छ धुवून नितळत ठेवली होती. त्यानंतर त्याच्या वरचा जो देठ आहे तो मी चाकूने अशा प्रकारे काढून घेतला आहे. अगदी हळुवारपणे हा देठ काढायचा आहे, नाहीतर मग पान फाटण्याची शक्यता असते. आणि हा अगदी हळुवारपणे मी जो पानावरचा देठ आहे तो मी काढून घेतला आहे. अशा प्रकारे मी सर्व पानांचे देठ काढून घेतले आहेत. आणि याला लाटण्याने मी लाटून घेतला आहे, जेणेकरून त्या पानावरच्या ज्या शिरा असतात त्या खाली बसतात आणि त्यामुळे पीठ खूप छान असं पानावरती लागतं. त्यामुळे लाटण्याने ह्या सर्व पानं मी लाटून घेतले आहेत. त्यानंतर पिठामध्ये घालण्यासाठी मी इथं एक वाटण तयार करून घेतलं आहे. दोन ओल्या मिरच्या, एक सात ते आठ लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि एक चमचा जिरं हे सर्व घालून मी छोट्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही बारीक करू शकता, पण याचं थोडंफार असं भरड खूप छान लागतं. त्यानंतर एका मोठ्या वाटीमध्ये एक चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे, एक दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. त्यामुळे खूप छान कुरकुरीत अशी वडी तयार होते. एक अर्धा चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि जे मी वाटण तयार करून घेतलं होतं ते चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट आणि आमसूलचं इथं मी पाणी घालून घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची आंबट वापरू शकता. चिंचेचा कोळ वापरला तरी काही हरकत नाही, पण मी इथं आमसूलचं पाणी घालून घेतलं आहे. एक चमचा पांढरे तीळ हे सर्व घालून मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मिक्स करून घेणार आहे. तर याला मी हातानेच मिक्स करून घेणार आहे, ज्यामुळे यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आणि अशा प्रकारे जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे पीठ मी इथं मिक्स करून घेतलं आहे. अगदी कमी पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोदक चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि इथं एका एका पानावरती तयार पीठ आहे ते अशा प्रकारे हलक्या हातानेच लावून घेतलं आहे. जास्त जाडसर पण हा थर नाही लावून घ्यायचा. आणि अशा प्रकारे एक उलट एक सुलट अशी चार पानं मी एकावरती एक घालून घेतली आहेत आणि त्या सर्व पानांना पीठ लावून घेतलं आहे. त्यानंतर याला मी अशा प्रकारे घडी घालून घेतली आहे. आणि हा असा रोल तयार करून घेतला आहे. त्या सर्व पानांचा इथं मी दोन रोल तयार करून घेतला आहे. आणि ह्याला मी आता एक पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवर दोन्ही बाजूने छान असं वाफवून घेणार आहे. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर याला खूप छान हे दोन्ही रोल शिजले होते आणि चाकूला अजिबात पीठ चिकटलेलं नाही आहे, म्हणजे हे दोन्ही रोल खूप छान शिजले होते. इथं थंड झाल्यानंतर याच्या मी वड्या कट करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे वड्या इथं मी कापून घेतल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथं एकही वडी इथं सुटलेली नाही आहे. खूप छान अशा ह्या आतून शिजल्या होत्या आणि खूप छान अशा कापून पण तयार झाल्या आहेत. तळण्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं होतं आणि याला मंद आचेवरच मी तळून घेणार आहे. आणि अजिबात ही वडी तेलामध्येही सुटलेली नाही आहे. आणि अशा प्रकारे इथं खमंग कुरकुरीत अगदी कमी तेलकट आळूवडी तयार आहे.